मावशी, नाव काय तुमचं?
शांताबाई जाधव.
शांताबाई जाधव. बर, अं, किती वर्ष झालं तुम्ही शेटफळगढे येथील राहताय?
इथे इथे चार पाचच पोरं, पाच पोरं आणलं आम्ही न नवरा बायको दोघं होतो तिथे.
पन्नास
सगळं पोरांचं लग्न झालं, पोरींचं लग्न झालं, नातू आल्यात, नातूला लेकरं बाळ्यात झाल्यात, नात सून आली.
बर.
किती वर्ष झालं म्हणायचं. दोघंच नवरा बायको होतो बरं का आम्ही खेळ करत करत
म्हणजे पूर्ण आयुष्य गेलं तुमचं इथं.
हम्म
आयुष्यच गेला इथं म्हणायचं. रक्त्या वस्तीवर राहिली, रक्त्या वस्तीवरून फाट्यावर राहिली, फाट्यावरून इथं गावात येऊन राहिली.
तीन ठिकाणी जागा बदलली, तीन ठिकाणी.
तरी
म्हणजे घरा घराची आवश्यकता आहे तुम्हाला.
हम्म जागा बी नाही ना घर बी नाही, नुसतं कोपट्यात राहते.
हा, तर जागाच लोक कायमची देईना, घरे बी नाही ना जागा बी नाही, कायमची कोणीच लोक देईना.
आता आता काय काय दिवस दोन दिवसापूर्वी तर प्रचंड प्रमाणात पावसानं नुकसान झालं शेटफळगडे, बरोबर?
नुकसान झालं सगळं.
तर शेटफळगडेत प्रचंड पावसानं नुकसान झाल्यामुळं येथील काही लोकांच्या घरात पाणी गेलं.
हं. पाणी गेलं तर त्यांचं थोडं वाहून गेलं, ही लई गेलं.
त्या हां, तुमचं काय काय नुकसान झालं त्यामध्ये?
हा, लई कोंबड्या गेल्या, अं, जत्राच्या ढंपी आणलेल्या ते ढंपी वाहून गेल्या, चक्री वाहून गेली.
हं.
काही आपलं ते भांडा भांडा बासन तर लई गेलं, भांडा बासन तर लई गेले.
भांडे सगळे गेले.
बर.
दो दोन पिंजरा भरून कोंबड्या होत्या, म्हातारी म्हातारीचं सांभाळलं, ते ते कोंबड्या गेल्या, मरून मरून गेल्या म्हणल्यावर त्याला काय करायचं, पाण्यामध्ये
एवढं एवढं पाण्यातून बाहेर आलं पोरं हे घेऊन, एवढं पाणी होतं.
दोन दोन मिनिट.
भिजून सगळं गेलं वाहून वाहून. पळू पळू जे हातामध्ये आलं तेवढं घावलं. तर आज धुवून हुका वाळून टाकलं ना, आवरा आवरी करायला गेलं तर कोप्यामध्ये काहीच नाही. गव्हाच्या गोण्या सगळ्या भिजल्या घाण पाण्यामध्ये, सगळं
बर.
बाजरी, तांदूळ
बाजरी ज्वारी तांदूळ आणलेलं कोकणाचं सगळं भिजलं, खायासारखं काहीच नाही.
हं.
तर आठ पिशवी आणून द ते भाकरी टाकून एक एक भाकर पोराला देऊन खाऊ घालायला लागली. कस तरी हा,
कोण आलं नाही का तुम्हाला विचारायला इथं?
नाही बघायला कोणी झालं नाही.
कोणीच नाही आलं. भरणे मामा सुद्धा आला म्हणते आता गावातून गावातच तिकडेच गेले.
तिकडेच गेले भरणे मामा, अजित पवार,
तर आमच्या गोरगरीब भरणे मामा सुद्धा नाही इकडे आला आमच्या इच्छा करायला.
कोण बघायला आले नाही.
हे गोरगरीब मेले असतं तरी दोन तीन लेकरं गेले असते तरी वाहून, तरी हे गावचे लोक आम्हाला काय जगविलं असतं न काय.
गेलं असतं सगळं वाहून नदीला.
सगळ्या लोकांना सोय होती, सगळ्या लोकांना गाव चांगलं मिळतं, आमच्या नशिबाला असलं गाव मिळायचं,
कवर असं छपरात राहायचं मी छपरात
नाही नाही, मला काय म्हणायचं आहे, तुम्ही तुमच्या तुम्हाला घरकुलाचं कागदपत्र तुम्ही ग्रामपंचायतीत दिले का?
कवर राहायचं. हं,
दिले, सगळे दिले,
सगळं सगळं दिलं, मस्त पाठवलं दाखवलं,
वारंवार कागदपत्र देऊन तुम्हाला घरकुली दिलं जात नाही.
नाही देते,
तरी दिलं नाही, तरी तरी दिलं नाही. आलं म्हणत्यात पण देईना, गावचंच लोक देत नाही.
देतच नाही.
बर. ह्या गावात तुमची तुमच्या समा समाजाचे लोक किती आहे?
कसलं आहे काय झालं आहे ना, सगळं कागद बिगद सगळं समाधी समाधीचं इथे
नाही नाही, किती लोक आहेत तुमच्या समाजाचे इथं?
हे तीस एक माणसं आहे,
एवढं आहे, एवढंच आहे, हा एवढंच घर आहे.
तुमचं एवढंच घर आहे का? बर
बा एकच बापल्याकांचं एवढं एवढं घर आहे, सगळं
पुरे तीस एक माणसं आहे सगळे. तीस
बर बर बर.
तिसक माणसे आहे सगळे.
आता तुमची मागणी काय आहे शासनाकडे?
सतत काय आम्हाला जागा देऊ द्या, सरकारी खोळ्या द्यावा द्या, आम्ही जगावा कसे, मराईच पाळी आमची.
जागा आपलं घरकुल दिलं तर राहू, असं कोपट्यात कवर
दोन.
कवर राहायचं कागदाचं कोपट हे आलं का पावसामध्ये उडून जात का त्याच्यामध्ये पोरं झाकून राहायचं,
राहायचं आपलं.
हं.
कोंबड्याचे पिलं कसे झाकून राहायचे असं, इकडून वाहून जात का ते पोराला धरून आणायचं, इकडून सामान जात ते धरून आणायचं.
हं, हं.
को
साधारणतः किती वाजता त्या दिवशी पाणी आलं होतं?
हे पार दिवसात बारा वाजतापासून चालू झालं तर
दिवस निघालतात
हां.
पार सात आठ नऊ वाजेपर्यंत चालूच होतं पाणी, चालूच होतं.
केवढं पाणी होतं तुमच्या घरामध्ये?
लय लय आमच्या घरामध्ये कमरा इतका कमरा इतका असे
पाणी, एवढं एवढं पाणी तुला काढलं.
कमरे इतकं पाणी होतं.
कमरा इतक्या पाण्यामध्ये सामान जपून थोडं थोडं पोरं बाहेर काढलं रोडापास
पोरांना सगळं मग काय जेवढं हातात येईल तेवढं बाहेर काढलं.
हं.
आणि रोडवर काढून तिथे लेकरं बाळ बसवलं आणि सामान तर चालल्या वाहून काय करायचे, एकट्या क- कोणाला मिळायचे, कोणाच्या हातामध्ये घावलं तर गावाचे बी नाही. सगळं पाणी चाती चाती एवढं कंबर इथे पाणीच पाणी इथे सगळं.
हां हां.
कोंबड्या तर दहा पंधरा कोंबड्या गेल्या सगळ्या ते.
कोंबड्या तर गेले दहा पंधरा वीस तीस कोंबड्या गेल्या. जाऊ द्या म्हणलं, कोंबड्या गेल्या तर गेल्या, माणसं जगलं तर बस.
दोन पिंजरे मोकळे झाले दोन पिंजरे.
माणसं जगणं महत्वाचं आहे.
हा,
हम्म.
मा माणसाला काय झालं नाही हे महत्वाचं आहे.
कोंबड्याला काय करायचं म्हणलं जाऊ दे. हा, महत्वाचं
माणसं जगले हे बरं झालं.
हं, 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 हं.
लेकरं बाळ पार लेकरं बाळाच्या अंगावरून पाणी गेलं, झोपलेलं बारकं पोरे झोळीमध्ये टाकलं त्याच्या अंगावरून पाणी गेलं.
हं, हं, हं.
ते जर लेकरू घावलंच नसतं तर कसं तरी ते लेकरूला ओढून नेऊन पाणी नाही येणार
काय भरण्या मामा आपलं काहीतरी सोय
तुम्ही
पुसून पासून जगवलं.
करायला पाहिजे.
मला काय म्हणायचं आहे, एवढं सगळं तुमच्याबरोबर घडलं, मग गावातली आजूबाजूची लोक आली का मदतीला कोण?
हं. कोणी कोणी नाही आलं, कोणी कोणी हे जवळच दोन घरवाले आले त्यात बघायला न बघत्यात ना जात्यात.
हे जवळजवळच्या शेजारी असं येतात, बघून जातात.
कोण म्हणते कोणी नाही, कोणी आम्हाला जगवणार.
होय ना?
मेले बी असतं तरी कोणी जगवलं नसतं.
अजित पवार आलता
म्हणजे तुमच्यावर थोडक्यात
हा
म्हणते, भरणे मामा आलता म्हणते, ते
काळ आलता पण वेळ नव्हती.
हा, वेळ नव्हती, मेले असते आमचे, काय खरं नव्हतं.
गेले तिकडे तो तिकून असंच बघून.
पण कसं तरी पोरं सोरं म्हणायला लागलं ओढा ओढा ओढा, घ्या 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 ना सगळं रोडवर घेऊन ओढ ओढू सगळं सामान तिथे ठेवलं.
आता ही लहान लहान लेकरं आहे ती, मग ह्यांना घेऊन तुम्ही पा पाण्यातनं मार्ग,
हम्म.
हं, पाण्यातून
पाण्यातून पाण्यातून बाहेर काढलं.
ह्यांचा जीव वाचवायच्या आकांताने तुम्ही त्यांना पाण्यातनं
जाऊ दे
बाहेर काढलं.
बाहेर सोडलं.
हा,
मला सगळं खाया पियाचं जाऊ दे, पण
हां, पण लेकरं
सामान गेलं ते पडतं
लेकरं तरी, हा लेकरं
लेकरं जगली पाहिजे, महत्त्वाचा मुद्दा.
लेकरं.
तरी जगावं म्हणून पोरं सोरं ओढू ओढू ठेवायची तिथे, ओढू ओढू अशी ओढत ओढत नेऊन तिथे ठेवायची लोकांच्या आधारात.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालतंय.